छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. मेळघाटातील चिखलदरा तालुक्यामध्ये अतिदुर्गम भागामध्ये येत असलेल्या माखला, बिच्छूरखेडा, चुनखडी, नवलगाव, खडीमाल, माडीझडप, खंडूखेडा या गावांना आपल्या दैनंदिन कामकाज करण्यासाठी एकच मुख्य रस्ता असून सततच्या पावसामुळे या रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. या रस्त्यावर जागोजागी अतिगंभीर स्वरूपाचे मोठमोठे खड्डे पडले असून नाल्यामध्ये पूल नसल्यामुळे पाणी रस्त्यावरून वाहत आहे. आजूबाजूची मातीसुद्धा रस्त्यावर वाहून आली आहे. यामुळे या गावातील लोकांना रस्त्यावर प्रवास करताना खूप त्रास सहन करावा लागतोय. अनेक लोकांचे प्रवासादरम्यान अपघात सुद्धा झालेत. दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी या रस्त्यावर आपले जीव धोक्यात घालून लोक प्रवास करत आहे. शेतकरी बांधव आपल्या शेतीसाठी कृषी साहित्य, बी बियाणे, खते, बँकेतील कामे, आठवडे बाजार, दवाखाना, शैक्षणिक कामे करण्यासाठी सुद्धा पालक या मार्गाचा वापर करत आहेत. आपला जीव मुठीत घेऊन लोक या मार्गाचा वापर करत आहेत. ह्या सर्व समस्या पाहून बिच्छूखेडा येथील काही युवक मित्रांनी पुढाकार घेऊन स्वतः श्रमदान करून रस्त्यावरील खड्डे भरले आणि तुटलेला पूल दगड माती टाकून दुरुस्त केला आणि बंद पडलेला रस्ता पुन्हा सुरू केला. या प्रसंगी विशाल रविशंकर भुसुम, प्रफुल्ल बाबू बेठेकर, सुरेश छोटेलाल सावलकर, राजकुमार रामू बेठेकर, युवराज किशोर सावलकर, राजू रामू बेठेकर, अजय किशोर बेठेकर या युवा पिढी यांनी स्वतः श्रमदान देऊन एक आदर्श सर्व तालुक्यामध्ये निर्माण केलाय आणि लोकांना एक संदेशही दिलाय. नागरिकांचं बोलणं आहे की या रस्त्यावर कोणता अधिकारी कर्मचारी यांचं लक्ष नाही का? सर्व अधिकारी उंटावून शेळी हकलण्याचं काम करताय, आमचा जीव गेल्यावर लक्ष देणार का? आणि लोकप्रतिनिधी विकासासाठी की फक्त मत घेण्यासाठी आहेत? असे अनेक प्रश्न गावातील स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे विचारलेले आहेत. संबंधित प्रशासनानं त्वरित लक्ष देऊन रस्त्यावरील खड्डे दुरुस्त करावे अशी मागणी नागरिक करताय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नितीन वरखडे, चिखलदरा.